चला, आमच्या मालकाचा बर्थडे आहे. मालकाचा बर्थडे तुम्हाला दाखवतो. चालले मालक. हे तीन बुडो बैठे ये दो. हा हाय म्हणा, असा हा हात करा. हा, आयटम आहे का तुम्हाला? आयटम आहे का?
आयटम आहे.
आयटम कुठे
आहे.
कुठे आहे?
कुठे?
घरी घरी.
घरी आयटम आहे. इकडं सांगा, इकडं घरी आयटम आहे का?
नगे तू कुंकड पांग तू.
हा हा आयटम टिपण आहे.
हा.
मग आयटम सांगा तुमचा. चिचा, तुम्हाला टिपण है क्या? अय चिचा, आयटम किधर आहे?
त्या म्हाताऱ्याला विचारा रे बाबा.
म्हाताऱ्या, म्हाताऱ्या, आयटम कुठे आहे म्हाताऱ्या? हा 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 यायला तर लय मोठ्या टाल्या. हे मालक, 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 भैया साहेबाची गाडी. हो, काय बघ आपण काय चाललं भैया साहेब? अच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेब.
Thank you, thank you, thank you.
हा, हाय, how you? कसे आहेत लेकर बाळ?
मस्त.
खुशाल?
हो.
ओके. लोकांचे लोकांचे म्हणजे गावात लेकर हे फुलं असतात, है ना भैया? मग बाकी साहेब लोक चाललेत आता. मग सांगा ना बाबा, तुमच्या जवानीतले किस्से.
हे ये ये ये.
तुमच्या जवानीमध्ये तुमची आयटम होती का?
बाबा,
ये विचार.
बाबा, तुम्ही केलं काय जेवण?
काय नाही, काय नाही केलं.
जेवण.
यायला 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 सांगा.
बरं, जवानीमधलं काहीतरी सांगा ना.
काहीच नाही, काहीच नाही.
खपाखप खपाखप काय केलेलं?
शेळ्या शेळ्या नेतात ते.
काय?
शेळ्या घेऊन जा.
शेळ्या मासाडी घेऊन जायचे का तुम्ही?
म्हातारीला बोल ना त्या.
हा, शेळ्या मासाडी घेऊन जायचे का?
हा.
मोबाईल पाहून म्हणा त्या कॅमेऱ्याकडे.
म्हणा ना, शेळ्या मासाडी घेऊन जायचे का नाही?
शेळ्या नेत नव्हते तुम्ही रानात?
हं?
हा.
काय नेलं मग?
नाही.
काय नाही.
बरं, तुमचं लव्ह मॅरेज आहे आईचं का तुमचं का कसं आहे? आजीचं आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे का कसं आहे?
नो मॅरेज आहे का? कसं आहे?
ए, नाही ना.
नाही, इकडं इकडं लव्ह मॅरेज आहे.
अरे इकडं म्हातारे इकडं बघायला माझ्याकडे.
ती पण कॉलेजला होते का काय दोघं नवरा बायको तुम्ही?
तेव्हा ते खाली होतं. अरे
हा, हे दोघ जण नवरा बायको कॉलेजला होते.
खुश झालं तिच्यामुळं.
आणि तो जमून दिलेलंच काय चिठ्ठ्या द्यायचं, चिठ्ठ्या बिठ्ठ्या द्यायचा तू?
हा. हम्म.
त्या टायमाला फोन नव्हते.
हा हा.
मग म्हातारे, त्या टायमाला फोन नव्हते, तुम्ही बोलायचे कसे?
ते पोपट पाठवायचे.
म्हाताऱ्याला करे.
हा, बरं, तुम्हाला कधी असं लग्नाच्या अगोदर तुम्ही मग लव्ह मॅरेज म्हणल्यावर फिरला असता ना तुम्ही?
पोपट पाठवायचे.
काय तुम्हाला फिरायला राहणार फिरत होते, वावरामध्ये जात असते.
राणा मनात गेला असता ना. जेव्हा जवारी.
ओके. संदीपराव, तुमचे आयटम काही मॉडेल? हा हा मॉडेल होतं का?
मॉडेल होतं ना, शाळात होतं.
मॉडेल होतं शाळेमध्ये.
शाळात होतं? कसं होतं
कसं राहत मॉडेल मॉडेल सारखंच होतं.
मॉडेल? पप्पी बिप्पी घेतली होती का तिची? नाही, डायरेक्टच. बा बा, पप्पी बिप्पी काय नाही, डायरेक्ट मेन पॉइंटवर. तुमची?
नाही, आमचं काय नाही.
असं काय नाही होत. बायको व्हिडिओ पाहती का काय मग?
हा.
हा, त्याच्यामुळे नव्हतं का?
हा.
पा माणूस हुशार, बायको पाहती म्हणून नाही. नाही तो पण होतं का सांग चिच्या?
मग नव्हतं रे बाबा कोणाचं काय.
होता. चिची संग तुम्हाला माहित आहे ना, फिरायला जायचा बाबरा शिवरामध्ये. तुला आयटम नव्हती तर तू मसाडीलाच हे करायचा, जीव लावायचा, जीव लावायचा, जीव मसाडीला जीव लावित होता ना तू?
हम्म.
म्हाताऱ्याचं झालं कस?
मसाडीला जीव लावायचं हे. हो, चाबर हे चाबर.
हा, म्हातारीला लय जीव लावला यांनी. हा हा.
म्हातारं हसायला.
मस्त म्हातारीला
कधी याला केलंय का तुम्ही हा हॉटेलला जेवण फिवण म्हातारी संग?
घोडीला?
काय नाही केलं रे बाबा.
नाही. मग बरं, आणि पण त्यो स्टॅमिना आहे का जो जवानीमध्ये होता, काम करायचा, दगड बिगड उचलायचे तुम्ही ते?
नाही नाही नाही.
हा, नाही. अच्छा.
वाक्याने विचार नाही हा.
पहिले पाण्यात मच्छी घेऊन जायचे.
हो का? तुमच्यामध्ये आहे का तो स्टॅमिना आता बी?
काय नाही, काय नाही.
आता नाही काही तुमच्यात?
हा,
खलास झाली.
पहिल्यानी होता?
काय नाही पहिले काय काय नाही, काय नाही.
पहिल्यानी समज हे लय करायचे काम, डबर फतरचे काम केले वाटतं तुम्ही.
पहिलं नाही होता.
हा.
मग बटन गेलं तर काय?
<laughs> हा, बाबा बहुत हंस रेला है बाबा. बाबा अभी तो बाबा फेमस हो गया बाबा. हम्म.
बुढ़ापे में जवानी का जोश.
बुढ़ापे में जवानी का जोश तो देखा होगा आपने इनका जोश. ओके, I love you म्हणा, I love you म्हणा. तवा बंद करीन आणि टाकणार नाही हे व्हिडिओ, नाही तर टाकीन मी.
काय मग?
I love you, नाही तर मग टाकीन हे व्हिडिओ. I love you म्हणा, I love you, I love you बायको म्हणा.
येत नाही. हा.
आई तू म्हणा I love you बायको.
जाय म्हाताऱ्याला म्हणाला आधी.
आहे का?
आधी तुम्ही म्हणा I love you बायको म्हणा.
ए, हे म्हाताऱ्या मारला.
नाही ते म्हणताय I love you बायको म्हणा.
नाही नाही नाही, मी नाही म्हणत, नाही बाबा.
म्हणा. अरे वाघ्या, तो टिपण सांग चल. तो कधी टिपण होतं का तो कुठं?
हा.
आता आहे का?
नाही.
आता नाही का? आता माणसात नाही काय?
नाही.
आहे का? मग टिपण काऊन नाही?
बायको आली म्हणून.
बायको आले मग बायकोला भेटतो तू?
हम्म.
अरे घरात घरवाली ठेवायची, बाहेर बाहेरवाली ठेवायची. घरी गेल्यावर घरचीला लावायचं, बाहेरचीला बाहेर गेल्यावर लावायचा जीव.
वीस रुपये.
मग हा, मग घरामध्ये कधी करतोस का नाही जेवण फिवण?
जीव का? काय करतो ना.
दिवसा कधी केलंस का?
हो, दिवसात करतो नाही मग कवा करते दिवसा नाही जेवण.
दिवसा तर तू ऑफिसवर करतोस जेवण.
रात्री घरी.
अच्छा, अन तुम्ही दिवसा कधी केलंय का दोघांनी?
बाबा बाबा.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या ए म्हाताऱ्या, दिवसा कधी केलंय का? धोतर घेईन फेडून मी. दिवसा कधी केलंय का सांग.
म्हातारं नाही म्हणते.
नाही केलं दिवसा जेवण. हे दिवसा करीत नाही. चिच्यानी दिवसा केलंय, लय हसला चिचा, गपा गपा हसला चिचा, लय करतो दिवसा जेवण. बरं किती क- हे क- चार चार ए- एका एका दिवसा एका टायमाला चार हे करतो का तू? भाकरी खातो?
अडीच भाकरी खातो मी.
अडीच भाकरी, अर्ध ओढ सोडतो तू तर मग एक. हो, यायचं काय ना हे जेवणात हे लय करतेत.
हो.
हा हा, यायचं काय नका सांगू.
बाटली पाणी घेऊन
हो, चार चार हाणतो पा माणूस.
चार चार हाण. पोळ्या
तुम्ही किती हाणता?
मी काहीच नाही बाबा.
काहीच नाही.
हा.
वारे का तुला
अवघड आहे, फेल आहे, अवघड आहे.
सर बे खात नाही तर.
यायला विचारू का?
या इकडं मग.
होय महेश भैया, मग काय चाललं?
बस आराम.
महेश भैयाचं नाही झालं.
किती वेळ?